रात्र ही फक्त विश्रांतीसाठी नसते, ती नशीब बदलण्यासाठी वेळ असते. प्रत्येक रात्र, प्रत्येक स्वप्न आणि आपल्या पलंगाजवळ ठेवलेल्या वस्तू आपलं भाग्य बदलू शकतात. वास्तुशास्त्र सांगतं, रात्री काही वस्तू आपल्या जवळ ठेवल्या तर ती वस्तू ऊर्जा बनून आपलं नशीब खुलवतं. नमस्कार, मी Astro Abhiraj आणि आज आपण पाहणार आहोत रात्री या वस्तू जवळ ठेवल्या तर नशीब खुलतं. वास्तुशास्त्र सांगतं संपत्ती, आरोग्य आणि शांततेचं रहस्य. रात्रीचा काळ म्हणजे चंद्र ऊर्जा सक्रिय होण्याचा काळ. दिवसा सूर्य ऊर्जा शरीरात चालतं, पण रात्रीचं चंद्र ऊर्जा मन शांत होतं. यावेळी आपण ठेवलेल्या वस्तू आपल्या अवचेतन मनावर परिणाम करतात. म्हणूनच वास्तुशास्त्रात झोपताना काय जवळ ठेवावे हे अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. पहिला पॉईंट, रात्री वातावरणात सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा असतात. दुसरा पॉईंट, आपण झोपताना सर्वात जास्त ग्रह ऊर्जेच्या प्रभावाखाली असतो. तिसरा पॉईंट, योग्य वस्तू जवळ ठेवल्या तर ऊर्जा शुद्ध करतात, संपत्ती आकर्षित करतात. धनवाढीसाठी ठेवायच्या वस्तू. पहिला पॉईंट, गोमूत्रात ठेवलेला शंख. शंख ही चंद्रदेवाची ऊर्जा मानली जाते. रात्री शंखात थोडा गोमूत्र ठेवून देवघरात ठेवलं तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सकाळी ते पाणी झाडांना द्यावे. हा उपाय सात दिवस केला तर मनातील अडथळे कमी होतात आणि धन प्रभावी वाढतो. दुसरा पॉईंट, चांदीचे नाणे किंवा लक्ष्मीचे नाणे. वास्तुशास्त्र सांगतं रात्री पलंगाजवळ किंवा उशाखाली चांदीचे नाणे ठेवावे. चांदी चंद्राचा धातू आहे, त्यामुळे मानसिक शांती आणि धनलाभ दोन्ही मिळतात. दुसऱ्या दिवशी ते नाणे देवघरातून ठेवून रोज नमस्कार करावे. तिसरा पॉईंट, तुलसीचं पान आणि पाण्याचा ग्लास. झोपण्यापूर्वी पलंगाजवळ एक ग्लास पाणी आणि तुलसीचं पान ठेवा. हे वातावरणातील नकारात्मक तरंग शोषून घेते. सकाळी ते पाणी झाडाच्या मुळाशी ओतावे. हा उपाय नियमित केला तर घरात समृद्धी टिकते. चौथा पॉईंट, गंगाजल किंवा समुद्री मीठ. बेडजवळ एक छोट्या वाटीत थोडं गंगाजल किंवा समुद्री मीठ ठेवा. हे शुद्धीकरणाचं काम करतं. वास्तुशास्त्रानुसार हे नकारात्मक कंपन शोषून घेतं आणि मन शांत ठेवतं. दुसऱ्या दिवशी ते पाणी नळातून वाहून द्यावे. पाचवा पॉईंट, कमळ फूल किंवा कोरड पाकळी. लक्ष्मी देवीचं आसन कमळावर आहे, म्हणूनच रात्री जवळ ठेवलेले कोरडं कमळ घरात लक्ष्मीचा वास आढळतो. हे फूल पिशवीत ठेवून रोज देवाला दाखवलं तर धन टिकून राहतं. झोपताना टाळायच्या वस्तू. जसं काही वस्तू नशीब खुलवतात तशाच काही वस्तू आपल्या प्रगतीचा अडथळा आणतात. वास्तू सांगतात या वस्तू कधीही पलंगाजवळ ठेवू नका. पहिला पॉईंट, लेखी वही, पैसे, कर्जाची कागदपत्रे हे मनावर भार टाकतात. दुसरा पॉईंट, आरसा रात्रीचा शरीराचं ऊर्जा परत परिवर्तन करते. तिसरं, बूट, घड्याळ किंवा मोबाईल फोन चार्जिंगला उशाखाली इलेक्ट्रॉनिक्स लहरी निदर्शन करतात. चौथा पॉईंट, नकारात्मक फोटो, जुने आठवणी हे सबकॉन्शियसवर परिणाम करतात. पाचवा पॉईंट, झाडं किंवा पाणी भरलेली बादली रात्री ऊर्जा स्थिर करते, प्रभाव कमी करते.
झोप ही फक्त शरीराची विश्रांती काळ नाही, ती अत्यंत पुनर्जन्म असते. म्हणून झोपताना दिशा योग्य असली पाहिजे. दक्षिण दिशेला डोकं सर्वात शुभ, धन व आरोग्य वाढवतं. पूर्व दिशेला डोकं विद्यार्थी, आध्यात्मिक लोकांसाठी लाभदायक. उत्तर दिशेला डोकं टाळावे, ऊर्जा उलटी फिरते. पश्चिम दिशेला डोकं मानसिक थकवा, आळस निर्माण करते. वास्तुशास्त्रात काही खास रात्रीचे उपाय सांगितले आहेत जे तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू शकतात. पहिला पॉईंट, प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मीच्या नावाने एक तांदूळाचा दाणा उशाखाली ठेवा, सकाळी देवघरात. दुसरा, पौर्णिमाच्या रात्री चंद्रप्रकाशात चांदीचे नाणे ठेवून ते दुसऱ्या दिवशी पर्समध्ये ठेवा. तिसरा पॉईंट, प्रत्येक शनिवारी काळे तीळ आणि तेलाचे छोटे दीपक पलंगाजवळ लावा, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. चौथा पॉईंट, एक लाल कपड्यात रात्री उशाखाली ठेवा, मनातील भीती आणि अस्थिरता दूर होते. पाचवा पॉईंट, ओम श्री कली लक्ष्मीय नमः झोपण्यापूर्वी अकरा वेळा उच्चारण करा. रात्री ही भीतीची नाही, ती बदलायची वेळ आहे. तुम्ही झोपताना काय ठेवतात तेच तुमचं उद्याचं भाग्य लिहितं. म्हणून आजपासून या वास्तू उपाय अवलंबून करा. थोडे विज्ञान, थोडं श्रद्धा आणि पूर्ण सकारात्मक हाच Astro Abhirajचा मंत्र. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, आजपासून मी माझं नशीब बदलायला सुरुवात केली आहे. धन्यवाद.